Yes news मराठीच्या दुपारच्या TOP25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
प्रभाग रचना महिनाअखेरपर्यंत होणार, भाजप स्वबळावर लढणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यातील महापालिका तसेच नगरपालिकांच्या निवडणुका सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार येत्या 4 महिन्यात होणार असल्यामुळे विविध पक्षीय पातळीवर हालचालींना वेग आलाय. जून महिन्याच्या अखेरीस किंवा जुलैच्या पंधरवड्यापर्यंत नवीन प्रभाग रचना होणार आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाकडून स्वबळावर निवडणूक लढवण्याचे नारे दिले जात आहेत. Solapur महापालिकेत यंदा 113 नगरसेवक निवडून द्यावे लागणार आहेत. त्यामुळे अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले आहे. गेल्या 8 दिवसांपासून भाजपच्या मंत्र्यांचे अनेक दौरे वारंवार सोलापूरला होत आहेत. त्यामुळे भाजपची ही निवडणूक महायुतीऐवजी स्वतंत्रपणे लढवणार अशी चिन्हे दिसत आहेत. महायुतीमधील घटक पक्ष असणारी एकनाथ शिंदे, अजित पवार यांची राष्ट्रवादी तसेच भाजपवाले आपापल्या पद्धतीने ताकद आजमावत आहेत. त्यामुळे सध्या तरी भाजप स्वबळावर निवडणुका लढवणार असेच दिसते. उजनी धरणातील पाणी पातळी पोहोचली 26 टक्क्यांवर. दौंडमधून येऊ लागले 5681 क्युसेक वेगाने पाणी. नितीन गडकरी यांचे सुपुत्र निखिल गडकरी यांनी अक्कलकोटमध्ये येऊन घेतले श्री स्वामी समर्थांचे दर्शन. सोलापुरातील गैंटेल चौकातून गीतानगरकडे आजीचे बोट धरून जाणाऱ्या 6 वर्षांच्या चिमुरड्याला दुचाकीची जोरदार धडक. गंभीर जखमी झाल्याने 6 वर्षांचा शिवांशू लक्ष्मीनारायण बोधधूल याचा उपचारादरम्यान झाला अंत. MPSCच्या काल झालेल्या परीक्षेसाठी सोलापुरातील केंद्रावर 2000 विद्यार्थ्यांनी मारली दांडी. 5599 उमेदवारांनी परीक्षेसाठी केली होती नोंदणी. शेगावमधून संत गजानन महाराजांच्या पालखीचे आज पंढरीकडे झाले प्रस्थान. 725 किलोमीटर लांबीचा पायी प्रवास करून 33 दिवसांनी पंढरीत पोहोचणार.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
नाशिकमध्ये होणाऱ्या महाकुंभ मेळाव्यासाठी 6,500 कोटींची कामे केली जाणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पंढरीतील आषाढी यात्रेला येणाऱ्या वारकऱ्यांना नगरपालिकेच्या माध्यमातून 1.5 कोटी रुपयांचे मोफत मिनरल वॉटर वाटप केले जाणार, तसेच 1.5 कोटी रुपयांचे लिंबू सरबत. 10 जूनपर्यंत मान्सूनमध्ये होणार घट, शेतकऱ्यांची चिंता वाढण्याची शक्यता. करमाळा उपळवाटे गावी 101 जणांचा सामुदायिक वाढदिवस सोहळा साजरा, अतुल खुपसे पाटील मित्रमंडळाचा अनोखा उपक्रम. लोकप्रतिनिधींची बदनामी करणे तसेच समाजमाध्यमामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्ये केल्याप्रकरणी बीडमधील बडतर्फ पोलीस रणजित कासलेला करण्यात आली अटक. गेल्या 2 महिन्यात शरद पवार आणि अजित पवार यांच्या झाल्या वारंवार भेटी, दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची रोज आहे चर्चा. मराठा समाजाची लग्नासाठी आचारसंहिता, हुंडा प्री वेडिंगला विरोध, कर्ज काढून लग्न न करण्याचे आवाहन, वैष्णवी प्रकरणानंतर निर्णय. राज्यात आज 65 नव्या कोरोनाबाधितांची नोंद, सर्वाधिक रुग्ण पुण्यात आढळले. सक्रिय रुग्णसंख्या 506च्या वर, आतापर्यंत 8 मृत्यू. रायगड येथे भारतीय पुरातत्व विभाग व रायगड विकास प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या उत्खनन प्रक्रियेमध्ये गडावर सापडले प्राचीन यंत्रराज सौम्य यंत्र. संभाजीराजे छत्रपती यांनी शेअर केले फोटो.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
प्रताप सरनाईकांचा यू टर्न, म्हणाले मराठीचा मी सर्वाधिक सन्मान केला, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून मी किती प्रयत्न केले आहेत हे सगळ्यांनाच माहीत आहे. विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची टीका, राज्य सरकारचे बोलघेवडे अधिकारी शासनाचे ऐकत नाहीत. पुरंदर विमानतळाला शेतकऱ्यांचा मोठा विरोध, थेट राष्ट्रपतींना पाठवणार पत्र. दिल्ली हायकोर्टाचा आदेश, सद्गुरूंचा आवाज, चेहरा, पोशाख विशेष आहेत, त्यांच्या परवानगीशिवाय कोणीही त्यांचा वापर करू शकत नाही. अयोध्येतील राममंदिराचे शिखर सोन्याने झळकले, दुरूनच चमक दिसते. रामदरबाराची प्राणप्रतिष्ठा 5 जून रोजी.
Kia, movement that inspires.
धुळ्यात कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेश बदलत बनावट बियाणं केलं जप्त. जवळपास 20 लाखांचं बनावट बियाणं जप्त. येत्या 8 दिवसात राज्यासमोर येणार एसटी महामंडळाची श्वेतपत्रिका. स्वतः परिवहन मंत्री प्रताप सरनाईक सादर करणार श्वेतपत्रिका. IPL 2025च्या हंगामात पंजाब किंग्सने मुंबई इंडियन्सचा पराभव करत अंतिम सामन्यात केला प्रवेश. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब संघात विजेतेपदासाठी असणार अंतिम सामना. आसाममध्ये पुरामुळे 3.6 लाख लोकांचे नुकसान. मध्य प्रदेश, राजस्थानमधील 80 जिल्ह्यांमध्ये पाऊस. एनडीए सोबत आम्ही युती केली ही आमची चूक होती. जयंती तो बहाना है, दिल्ली में सरकार लाना है. महादेव जानकरांचे दिल्लीत विधान.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.